प्रहार जनशक्तीच्या वतीने आणि सर्वपक्षीय संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दहा या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक, कवठापाटी, चौफुले, वसमत येथे आयोजित केले आहे. तरी पण या आंदोलनाला शेतकरी बापांच्या कपाळावरचा कर्जमाफीचा संकल्प पुसण्यासाठी, शेतमालाला हमीभाव घेण्यासाठी, दिव्यांग व निराधारांच्या मागण्यांसाठी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मानधनासाठी, मच्छीमार बांधवांच्या मागण्यांसाठी व सर्व मागण्या मान्य करून घेण्यासाठी या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरीही जात, धर्म, पंथ व पक्ष सर्व बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या चक्काजाम आंदोलनात सहभागी होऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी संपूर्ण नागरिकांनी येण्याचे आवाहन येथे करण्यात आले आहे. आयोजक सकल शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मेंढपाळ, मच्छीमार व सर्व पक्षीय पदाधिकारी व नागरिक यांच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्याचे योजिले आहे.
आमचा लढा हा बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन चोवीस तारखेला आहे. वेळ आहे आठ ते दहा. तरी सर्व वसमत तालुक्यातील नागरिकांना, सर्व पक्षीय, त्याच्यामध्ये खासदार साहेबांना पण पाठिंबा दिलेला आहे. सकल शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी युनिटी, मेंढामाळी असतील, मच्छीमाळी असतील व सर्व पक्षीय पदाधिकारी असतील, या सर्वांना असं आवाहन करतो की दिनांक चोवीस तारखेला कवठापाटी येथे आपल्या वसमत तालुक्यामध्ये चक्काजाम आंदोलन केलेले आहे. तरी वसमत तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती कळकळीची करतो की तुम्ही आता साथ नाही दिली तर हा लढा कुठंतरी कमजोर असं वाटेल. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना जात जात पात सर्व सोडून शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी, शेतकऱ्यांच्या एकाजुटीसाठी हा लढा उभा आहे. तरी सर्वांनी तिथं उपस्थित राहून आमचा आम्हाला प्रोत्साहन देणे आणि शे सरकारला कशी कर्जमाफी कर करत नाहीत यासाठी आपला लढा संपूर्ण महाराष्ट्रभर चालूच राहणार आहे. तरी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही वेळातला वेळ काढून, कुठलाही जातीचा पातीचा झेंडा, कुठलाही अजेंडा नाही आमचा, फक्त शेतकरी हा कर्जमाफी झालीच पाहिजेत एवढाच अजेंडा असल्यामुळे तुम्ही सर्वांना भेदभाव न करता सर्व पक्षांना असं आवाहन करतो की तुम्ही आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्याल आणि तिथं आठ ते दहा उपस्थित राहाल असे वसमतकरांना आवाहन करतो. जय हिंद.
मी पठाण जुनेद, स्वाभिमानी शेतकरी संघटना वसमत शहर प्रमुख या नात्याने तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतोय की सरकारच्या धोरणामुळे आपल्यावर जी कर्जबाजारीपणाची आलेली आहे नोबत, ती आपलं कर्ज दूर करण्यासाठी बच्चू कडू साहेबांनी समोर आलेले आहेत आणि त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्यांचा आंदोलनाचा पाठिंबा म्हणून आपण कवठापाटी येथे गुरुवारी सकाळी आठ ते दहा या दरम्यान रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी यांनी आपल्या स्वतःसाठी तिथं हजर राहून शेतकरी एकजुटीचे दर्शन करून द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चोवीस तारखेला जो चक्काजाम आंदोलन बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली जे ठेवलेलं आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा जो मोठा प्रश्न आहे, दिव्यांगाच्या जे मानधनाचा प्रश्न आहे आणि हमीभाव जो आहे शेतकऱ्यांचा, त्याबद्दल सगळ्या सर्व वसमत तालुक्यातील दिव्यांग प्रहार आणि इतर शेतकरी संघटनेच्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सगळ्या सर्व पक्षातर्फे मी आपणास जनतेस आवाहन करतो की येणाऱ्या चोवीस तारखेला कौठापाटी येथे सकाळी आठ ते दहा ह्या वेळेमध्ये चक्काजाम आंदोलनाचे रूपरेषा ठरवलेली आहे. तरी सर्वांनी एकत्र येऊन सरकारच्या विरोधात लढा द्यावा आणि बच्चूभाऊचे हात बळ बळकट करावे एवढी मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आदरणीय बच्चू कडू साहेबाच्या नेतृत्वाखाली वसमतचे उपविभागीय अधिकारी यांना दिनांक चोवीस तारखेला होणाऱ्या चक्काजाम आंदोलनाचं निवेदन देण्यात आलं आणि शेतकऱ्यापुढे जी आत्महत्येसारखी मोठी समस्या उभी राहिली त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आदरणीय प्रहारचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू साहेब यांनी अपंगाचे, दिव्यांगाचे प्रश्न काही अंशी मार्गी लावलेत. सरकार पुढे पाठपुरावा करून त्यांनी गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी जो लढा आमरण उपोषण करून सुरू केला त्याचं यश म्हणावं थोडं आलेलं आहे आणि राहिलेला भाग शेतकऱ्याच्या प्रश्नामधला कर्जमाफीचा शासनानं दिलेलं आश्वासन पूर्ण करावं ही एकच मागणी घेऊन आम्ही सगळेजण आहोत. तर शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की या लढ्यामध्ये आमचे अपंग मित्र यायलेत, ज्यांना पाय नाही बरोबर चालता येत नाही, त्यांचं कौतुक करावं. ते शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी पुढाकार घेतात. जे जे धडधाकट आहेत, शेतात कष्ट करतात, त्यांनी हक्काचे आपले घामाचे दाम मिळवण्यासाठी, शेतीमालाला भाव मिळवण्यासाठी आणि कर्जमाफी मिळवण्यासाठी त्यांच्या बरोबरीनं त्यांना साथ देऊन मैदानात उतरावं.